नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो दिलीप भाऊ जाधव, राहणार पारवा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांच्या या शेतामध्ये. तर या शेतामध्ये आपण भुईमूग या पिकाची पेरणी केलेली आहे. तर एकरी जवळपास यांनी नव्वद ते पंच्याण्णव किलो बियाणं पेरलं आहे आणि दोन एकर क्षेत्रावर यांनी दोन एक दोन हजार पंचवीस रोजी पेरणी केली. तर आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि कशा प्रकारे आपले प्रॉडक्ट त्यांनी वापरले ते सांगतील. नमस्कार, तुमचं गाव नाव सांगा आणि आपले प्रॉडक्ट याला कोणते कोणते आणि कसे वापरलेत.
अ, माझं नाव दिलीप वसंतराव जाधव, राहणार पारवा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. एक जानेवारीला मी पेरणी केली आहे आणि त्याच्यासोबत मी हे न्यूट्रीबॉल आणि
हे W A P powder होतं आपलं हे
हा डब्ल्यू हे पा हे पावडर आणि आपण एक लिंबोळी पेंड दाणेदार आणि स- अ, सल्फर हे आपण पहिले फेकून दिलेलं आहे.
आणि निंबोळी पेंड आपण हे फेकलं पहिले. हं, हं, हं. हां,
आणि नंतर आपण पेरणीसोबत अ, एक खत घेतलेलं आहे वी दहा वीस वीस आणि आणि त्याची पेरणी केल्याच नंतर आपण आता हे पाणी लावलेलं आहे.
पेरताना न्यूट्रीबॉल एक आपण पाच किलो दिलं एकरी आणि मायक्रो न्यूट्रंट.
हा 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 न्यूट्रीबॉल आणि मायक्रो न्यूट्रन हे पेरताना पेरलेलं आहे.
बरं, हे पेरताना पेरलं आहे आणि पेरणी केलून आपण हे पाणी दिलं आहे.
पेरणी करून आपण हे नंतर पाणी दिलेलं आहे.
आणि याच्यावर आपण कशाची फवारणी केली आहे?
आता याच्यानंतर आपण हे पाणी दिल्याच्या नंतर आपण हे हे तीन औषधाची हे फवारणी केलेली आहे आपण.
ॲग्री हंड्रेड, प्लॅन्ट प्रोटेक्टर आणि ह्युमिक याची फवारणी केली आणि हे पहिल्यांदाच केली तुम्ही.
ह्युमिक हे पहिलं आपला फर्स्ट टाईम आपला.
हां, आता यानं आपल्याला काय होणार आहे काय नाही, आता याची उगवण क्षमता कशी होईल, आपण एक दहा बारा दहा दिवसानंतर याची उगवण क्षमता कशी होईल या ठिकाणचा तुम्ही बघू शकता. याच ठिकाणी परत आपण व्हिडिओ करू.
हो,
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहेत?
इतर शेतकऱ्याला आपल्याला तर यावर्षी आता आपला फर्स्ट टाईम आहे आपला, तर आपल्याला जर चांगले रिझल्ट असले तर आपण काही हरकतच नाही.
तर हे प्रॉडक्ट वापरायला काही हरकत नाही. ओके ओके, धन्यवाद.
आपल्याला उत्पन्नाशी मतलब आहे. हो,
तर आपण याच ठिकाणी परत आपला व्हिडिओ करून घेऊ.
ठीक आहे.
धन्यवाद.